नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता एका शेळी पालकाकडे शेळ्या जर बघितल्या तर आपल्याला तीनच दिसतात, पण तीन शेळ्या ते कशा पद्धतीनं सांभाळतात आणि पिल्यांची विक्री किती दिवसात करतात, कारण लवकर करतात हे मी ऐकलं होतं, पण आपण त्यांच्याकडूनच ते ऐकून घेऊ की पिल्यांचे सांभाळ कसा करतात आणि लवकर पिली विकतात त्याचं कारण तरी काय, तेही जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
खेलोबा कृष्णा ढेरे.
ढेरे साहेब, आपल्याकडे शेळ्या तीनच आहेत ना?
हा, तीन.
बर बर, ही तीन जी शेळ्या आहेत त्या ही खरेदी कुठनं केल्या काय, जर ह्याच्याबद्दलची माहिती द्या की.
खरेदी केल्या बघा, एक गावातनच केली.
कुठली गावातनं केली?
ती काळी केली, काळी तिकडे.
ही आता चरती ती ना?
हा.
ही गावातली खरेदी आहे.
हा.
बर, ही खरेदी आपल्या गावातली म्हणजे घरगुती म्हणायचं.
घरगुती.
घरगुती आपण ही केवढ्याला घेतली हो शेळी?
ही 10,500ला घेतली.
10,500ला आपण ही शेळी घेतली आहे.
हा.
घेऊन किती वर्ष आपलं?
घेऊन आता बाई तरी 2 महिने झाले.
दोनच महिने झाले?
हा, 2 महिने झाले तिला.
बर बर बर. शेळीचं वय किती असेल अंदाजे?
ते असेल तरी चौथ्या पाचव्या आताची असेल.
चौथ्या पाचव्या आताची काय?
हा.
बर, मग आता ही 10,500ची शेळी, साडेदहाच ना?
हा.
10,500ची शेळी आपण गाभण घेतली का वेलेली?
गाभण.
किती महिन्याची गाभण होती?
माझ्या पैसे आल्यावर किती दोन 2-3 दिवसांनी येली माझ्या पैसे आल्यावर.
किती? 2-3 दिवसात वेली का? तिला पिली किती झाली?
एक बोकड झाली.
ही बोकड आहे का?
हा, ही बोकड.
बर, ही बोकड किती दिवसाचं आहे?
ती आहे बघा 1.5 महिन्याला थोडं कमी आहे.
बर, कसलं रूप आहे त्याचं. शेळी दूध बी चांगली देत असेल, कास बी लय मोठी दिसते.
हा, चांगली. हा.
बर, आता ही एक झाली, आता ही दुसरी शेळी?
ही दुसरी शेळी पाहुण्याने दिली ती.
पाहुण्याने दिलेली आहे काय?
हा.
बर बर बर. आणि ही तिसरी?
ही तिची पाट आहे, पाहुण्याने दिलेली पाट.
ह्याच शेळीची ही पाट आहे.
हा, दोन पाटे होते.
दोन पाटी होत्या, आम्हाला एकच दिसली. एक केवढ्याला?
एक विकली. ती 18,500ला विकली.
गाभण होती, वेला झालेली?
हा, गाभण 2 महिन्याची होती लागू.
2 महिन्याची लागू होती, 18,500ला.
हम्म. हम्म.
लय म्हणजे महागात विकली, काय विशेष?
चांगली होती.
बर, पहिल्यांदाच होती ना?
हम्म. पहिल्यांदा पहिल्यांदा.
पण आता ही एवढी मोठी दिसते, हिचं वय किती असेल?
ही दुसरी आताची.
आता दुसरं एक झालंय.
हा, ही झालेलं पोट झालेलं.
ही दोन पिली तिची आहे बर बर.
हा, ही दोन पिली.
आता ही जी आपली दोन पिली आहे ती ही पिली किती दिवसाची आहे ती?
एक महिना.
एकच महिना झाला.
हा.
बर, दोन्ही काय आहे ती?
ती दुई पाठ बोकड आहे ती.
ही पाट बोकड आणि ही दोन झालेली त्याच्यातली?
हा. ती दोन पाटी.
ही दोन पाठीच आहेत का?
हा, हे बसल्या शेळी.
आणि ही एक बोकड, म्हणजे दोन बोकड आणि तीन पाठी झाली आपल्या शेळी पालनात.
हा, दोन.
लहान पिली म्हणलं तर ही जी दोन आहे ती काय पिली?
हा. हा, ही दोन आहे.
बरं.
आता शेळ्याच्या कासा तर जबरदस्त दिसते त्या.
हम्म.
शेळ्याचं येलेले असताना शेळ्याचं रूप बी भारी दिसते, कारण पिली लहान आहे ती, म्हणजे आत्ताच येलेले आहे त्या बरं का.
हम्म, हम्म.
आता हे लागू गेले त्या तिन्ही बी एवढ्या लहान असत, पिली एवढी लहान असताना.
नाही, लागू झाले की. हा, त्यांनी झाले, लागू झाले.
बर, आपल्या त्या बोकडावर लागू राहिल्या का?
हम्म. हा, तेव्हा ते बोकड
नर आपल्या घरचा आहे का विकत आणला हो?
विकत घेतलाय.
केवढ्याला?
14,500ला आणलाय मोहन.
14,500ला.
हम्म.
कुठल्या जातीचं काय असं
साधा देशी आपलं.
दिशे आहे काय?
हम्म.
बरं बरं, आपण जाऊ तिकडं.
होय होय, हे बघा.
आपण आधी ह्या शेळ्यांचं बघू. बरं, ह्यांचं दूध काढताय?
नाही, दूध नाही काढीत नाही.
दूधच काढत ना, कायम पिली पिणार.
हा हा, कायम पिली.
बर, आता कासा मोठा आहे त्या म्हणजे दूध भरपूर आहे.
हम्म हम्म
मग ह्या शेळ्यांची पिली जी आहे ती किती दिवसात आपल्याला विकायला येते ती?
हम्म. 3.5 महिन्याच्या आत मी म्हणजे 3.5 महिने सांभाळतो, नंतर पुन्हा नाही सांभाळत.
3.5 महिनेच.
हम्म.
पाट असू द्या, बोकड असू द्या, 3-3.5 महिन्यात.
बोकड असू काय पण असू एकाची.
बरं, आपलं 3.5 महिन्याचं पिल्लू पाट असू द्या नाहीतर बोकड असू द्या, किती रुपयाला जातो?
हम्म. हम्म. 11-12.
बर, पाट बोकड असलं तर
बोकड बाजा 13 जातो बोकड.
आणि पाट असली तर
10च्या नाही पुढे 11 पसतो.
11 पर्यंत.
हम्म.
एवढ्या किमतीला कारण म्हणजे का एवढ्या दिवसाची पाट 3-3.5 महिन्याची पाट एवढ्या किमतीला कोणाचीच जात नाही.
सांभाळणी तशी आहे, खुराक ठेवतो. हम्म. नाही,
मग तुमची कसं काय जाते? काय
सांभाळतोय मी, खुराक आहे.
काय असतं खुराक?
खुराक खपरी पेंड, गहू.
हां, बर, खपरी पेंड आणि गहू असतं कितीतरी.
हां, गहू. तरी गहू एका पिल्ल्याला चिपट दीड चिपट संध्याकाळी.
बर, एवढं खाते ती एवढी बी?
आणि ते हा खाते ती. आणि हा खाते ही नाही, ही आताच नाही ती खात.
हां,
अजून एक 15 दिवस महिना महिना खात नाही ती, महिना.
एक महिना. आता सध्या ह्यांना काय, कारण ही दूधच चिकार आहे ह्यांना.
आता सध्या काय खातच नाही ती. दूध आहे.
हां, चिपट दीड चिपट गहू पिल्यांना आणि शेळ्यांना
हा हा, पिल्यांना. शेळ्यांना मका.
मका आणि पेंड, मकान पेंड मिक्स.
हम्म. पेंड. हा, खपरे.
बर, खपरी पेंड, शेंगदाणा.
हम्म, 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 हम्म.
बर, तरी पेंड तिन्हीत किती दिवसाला किती उडती काय ह्याचा अंदाज?
ते बघा की 3 महिन्याला 50 किलो ठेकं उडते.
3 महिन्याला 50 किलोचं ठीक आहे.
हम्म, हम्म.
पण त्याच्यात पिली विकायला येते ती, कारण गहू आणि पेंड, पेंड बी असते ना पिल्याला परत.
हम्म, काय ते तेव्हा. हा, पेंड बी असते, असते पेंड बी असते.
हां, गव्हाचा आणि पेंडीचा खर्च किती येतोय?
गव्हाचा एक कट्टा ते एक दर 1000 रुपये आणि 2,500 रुपयाला खपरी पेंडीचं.
बर, हां, 3,500 आहे ना.
हां हा, 3,500.
3,500त आपली पिली विकायला म्हणजे तेवढ्या खोराकावर विकायलाच येते ती.
आता ही 5 पिली 50च्या खाली जात नाही ती.
5 पिल्लेचे 50,000 रुपये सहज.
हा, 3 महिन्यात सहज.
बर, एक कमी जास्त कमी जास्त धरलं तरी बी तेवढे
हम्म. 50च्या खाली जातच नाही ती.
3 महिन्यातच 50,000.
आणि आपली नेहमी पिली किशोर बापूल असते ती, ताटे वैराग.
वैरागचे व्यापारी आहेत का ते?
व्यापारी. हां, त्यांना विचारा कशी असते ती पिली.
बरं,
हम्म.
हे 14,000चं बोकड आहे का?
हा, 14.5ला.
14.5ला.
हम्म.
आता ह्याच बोकडावर आपल्या शेळ्या सगळ्या गाभण घ्या.
लागू लागू झाले.
आपल्या शेळ्या तरी किती दिवसात आपण लावतो?
तरी वेल्यापासून बघा की 15, 20 ती 25 दिवसात लागू होते त्या.
बर बर बर.
हम्म.
कारण तुम्ही शेळ्यांचं दूध काढत नाही आणि दूध काढत नाही ते नाही, आणि शेळ्यांना खुराक असल्यामुळं शेळ्या दूध तुमच्या भरपूर देते ते, त्यामुळं लवकर लागू गेले तरी तुम्हाला फायदाच होतोय, आहे ना?
नाही नाही, देते ते भरपूर. फायदा. हा हा
बरं बरं. आता ही शेळ्या लागू तर गेले त्या, मग आता ह्या बोकडाला ठेवायचं का विकायचं?
हा, विकायचं आता.
कारण परत त्रास देईल ना गाभण गेल्यावर शेळ्या.
हा हा,
आता आपल्या घेतलेल्यापेक्षा जादा येतील की पैसे.
मागितले की 15ला मागितले.
कितीला? 15,000ला.
हां, पण त्याला म्हणले 17,000 रुपये दे.
बर बर बर.
हम्म.
आणलं 14.5 आणलं, 14.5ला द्यायचं 17ला.
14.5. हं. हां,
आपलं काम बी झालं आणि नफा बी झाला.
नफा बी झाला, मुदल बी झालं आपलं जमा.
पण साल कसं काय इतकी खाती देऊ, काय विशेष आहे बाबा?
साल खाते ती. काय काम माहिती, साल खाते ती.
आहे का ना, पाक साल खाऊन सगळं ते रिकामच केलंय.
हां, पाक पूर्ण खाते ती, पूर्ण खाते ती साल.
शिवरे आहे ना ती, तरी साल कसं काय खाती ती बाबा?
हां, खाते ती, पहिल्यापासून खाते ती.
बरं. बाबळीच्याही बघितले मी, शिवरीची बी आजही पहिल्यांदा बघायला मिळालं.
हम्म. खाते ती साल पूर्ण खाते ती साल.
रोज ह्यांचा सांभाळ कसा काय?
रोज का आपलं बांधूनच आहे ते शेतात बांधायची, शेवऱ्याचं फट्ट तोडायचं, बांधायचं, वड्या कल्लं आणून टाकायचं.
हां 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 हां. खुराक संध्याकाळी द्यायचं.
खुराक संध्याकाळी.
म्हणजे आता ही शिळी जर तुम्ही येल्यावर महिन्यात गाब घालवली बरं का, तर शिळीचं गाब जाण्या गाभण कालावधी असतो 5 महिन्याचा.
हम्म. हम्म. 5 महिने.
हां, म्हणजे एका वर्षात 2 बाऱ्या तुमच्या शेळ्या येते त्या.
दोन बारे. हम्म.
एका वर्षात 2 बाऱ्या येल्या तर आता तुमची पिली जी आहे ती ती 3 महिन्यात तुम्ही विकताय म्हणल्यानंतर, हां तेच की
1.25 लाखाची पिली होती. 3 शर्टाची.
1 लाख रुपये तरी कमीत कमी आपण सहज मिळवू शकतो 3 शेळ्यामागं.
सहज सहज.
फक्त तुमच्याकडे विशेष म्हणजे खुराकाचा मारा.
खुराक भरपूर आहे.
हां, कारण पेंड देणं आणि बाकीचं गहू पिल्यांना आणि शेळ्यांना मका असं खुराक दिलं तर शेळ्याचं चांगल्या राहतात, लवकर माझावर येतात, असंच ना?
हम्म. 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 हा हा, उत्पन्न वाढतं.
उत्पन्न वाढतं, पिली चांगली.
हा,
कारण पिली जर जास्त दिवसानं विकायला म्हणलं तर तोटा झाला आपला, सांभाळणं आलंच त्याचं.
परवडत परवडत नाही. हा, हो, ते बाकी साल खाते.
काढून खाती की बरोबर दातानं.
हं. <laughs>
सालीत त्यांना चव लागत असेल.
हा
ही दुसरंच येत शिळी,
हा, ही दुसरं येत हिच.
दुसरं येत असून तो जबरदस्त दिसते शिळी.
हम्म.
तरी हिचं दूध तुम्ही काढलं जरी नसलं तर किती देत असेल हो दूध ही?
हा, लिटर देत असेल, लिटर 1.5 लिटर देत असेल, पण काढलंच ना आपण, काय तसं सांगावं.
आता तुमच्याकडे दुधाला म्हैस दिसते.
हा, म्हैस आहे आपली दुधाला.
पिल्ली मात्र आपली एक नंबर असते.
हां, विशेष आहे बरं का. म्हणजे का विशेष, 3-3.5 महिन्यात विकताय ही विशेष वाटलं.
हा.
आणि वर्षात दोन वेळा तुमच्या शेळ्या येते.
दोन वेळा येते.
म्हणजे खुराक द्यायला काय हरकत नाही.
नाही नाही, खुराक म्हणजे खुराक दिलेला फायदा आहे.
हा, परवडतंय.
परवडते. 4, 5, 6 शेरडाचं 3 शेरडाचं उत्पन्न बरोबर आहे.
बरोबर आहे. जास्त पाळण्यापेक्षा कमी पाळून त्याची निगा राखायला पाहिजे.
हा, उत्पन्न जास्त होते. चांगली पिली होते ती.
सगळ्यात महत्वाचं तीच आहे. आणि जेवढं आपण चांगलं सांभाळचाल तेवढं आपल्याला लवकर पैसा हातात येतो. अजून काय विशेष?
काय नाही काय.
हा, हीच पद्धत सांभाळायची.
हा, हीच आपली पद्धत सांभाळायची आपली.
काय अडचणी काय आल्या का इतक्या वर्षात?
काय अडचण काय नाही बघा.
शेळ्याच्या बाबतीत?
काय सुद्धा नाही.
नाही ना काय?
काय नाही अडचण, काय नाही.
दवाखाना नाही, डॉक्टर नाही, परत म्हणलं तर
काय कसलेच काय नाही.
कुणाचा वेतना डिलिव्हरीच्या वेळेस अपघात बिपघात सगळं व्यवस्थित.
काय काय नाही काय. व्यवस्थित सगळं. तोटा म्हणून काय नाही शर्टा बाबतीत.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
आभार आहे.